नमस्कार सर्वांना, मी आज बनवणार आहे एक महिना टिकणाऱ्या खुसखुशीत खमंग होणाऱ्या बाजरीच्या कापण्या. त्यासाठी मी इथे दोन वाटी बाजरीचे पीठ, एक वाटी गूळ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि थोडेसे तीळ आणि वेलची घेतलेली आहे. इकडे वेलची ही मी अशा प्रकारे कुटून घेत आहे. वेलची कुटून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये मी गूळ टाकला आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून हे उकळी काढण्यासाठी ठेवत आहे. अशा प्रकारे ढवळून घ्या आणि त्यामध्येही मी वेलची टाकलेली आहे. या पाण्यात वेलची टाकल्यानंतर त्यात खूप छान अशी वेलचीची टेस्ट उतरल्या जाते. इकडे हे पाणी उकळून झाल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये गाळणीच्या सहाय्याने हे पाणी गाळून घ्या. दोन मिनटं हे थंड झाल्यानंतर यामध्ये दोन वाटी बाजरीचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ आणि आवडीप्रमाणे तीळ टाकून घ्या. अशा प्रकारे हे पीठ इकडे मळून घ्या. खूप छान खुसखुशीत अशा ह्या बाजरीच्या कापण्या होतात. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. इकडे मी हे पीठ मळून घेतले आहे. आता पोळपाट आणि बेलन याच्या सहाय्याने मी याचे चपाती बनवून घेत आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशा प्रकारे बनवायचे आहे. इकडे वर मी थोडेसे तीळ टाकले आहे आणि त्याच्यावर एका एकदा लाटणं फिरून घ्या, म्हणजे तीळ व्यवस्थित चिकटल्या जातात. आता इकडे ही चपाती तयार झाल्यानंतर कटरच्या सहाय्याने मी हे कट करून घेत आहे. अशा प्रकारे बाजूला असलेले ते शेप हे काढून घ्या आणि मधले हे आपल्याला पाहिजे तो आकार परातीमध्ये काढून घ्या. अशा प्रकारे अजून मी दुसरा गोळा लाटून घेत आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कटरच्या सहाय्याने त्याचेही मी काप करून घेत आहे. आता इकडे हे सर्व मी काढून घेतले आणि तेलामध्ये तळण्यासाठी टाकत आहे. कमी गॅसवर ह्या सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहेत. असा लाल कलर येऊपर्यंत ह्या कापण्या तळून घ्या. आता मी दुसऱ्या कापण्या टाकत आहे तळण्यासाठी. ह्याही लाल कलर येऊपर्यंत मी तिकडे तळून घेत आहे. आता ह्या काढून घेते. उरलेल्या सर्व कापण्या मी तळून घेत आहे. अरे तयार आहेत बाजरीच्या कापण्या.